आज आपण बोरवली शहराच्या पश्चिमी बाजूस गोराई खाडीवर स्थित भगवान गौतम बुद्धांना समर्पित असलेले विश्व विपश्यना पॅगोडा पाहणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊ आपण पॅगोडापर्यंत कसे पोहोचू शकतो व त्यास लागणारा खर्च. मी राहतो दिव्याला, त्यामुळे संपूर्ण प्रवास हा मला लोकलने करायचा आहे. भाईंदर रेल्वे स्थानकावरूनही बसने पॅगोडापर्यंत जाता येते. दिवा व्हाया दादर करत मी पोचलो बोरवली रेल्वे स्थानकावर. स्थानकाबाहेरून पश्चिम बाजूने बस किंवा रिक्षाने प्रवास करून गोराई खाडीपर्यंत जाता येते. मीटर रिक्षाने गोराई खाडीपर्यंत साठ रुपयात पोचलो. तिथे उतरल्यावर जय जय बजरंगबली म्हणत भगवान हनुमानाचे दर्शन घेऊन शंभर रुपयाचे फेरीचं तिकीट घेत जेटीवरून बोट पकडून खुल्या आसमानाचे विहंग दृश्य आणि खाडीतील पाण्याच्या लहरींचा कर्कश आवाज ऐकत गोराईला पोचलो. मित्रांनो, इथे आपल्याला पॅगोडासोबत वॉटर किंगडम सुद्धा पाहता येते. पाण्यातील खेळ म्हणजेच वॉटर स्लाइड करता येते. याचं तिकीट आपल्याला जेटीवर भेटून जाते. बोटीत बसल्यापासून ते अगदी पोसेपर्यंत पॅगोडाचा कळस नजरेस भरतो. मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरताच सिक्युरिटी गार्ड आपल्या जवळील सामान तपासतात. खाण्यापिण्याच्या गोष्टी सोबत आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, पण हे सर्व सामान सुरक्षित उजव्या बाजूच्या खोलीत ठेवू शकतो. त्यासाठी उत्तम सोय केली आहे. आत शिरताच डाव्या बाजूला अतिविशाल अशी सोनेरी रंगाची घंटा पाहण्यास मिळते. तिथली प्रत्येक गोष्ट आपण जवळून पाहू शकतो. तिथल्या वातावरणात मिसळून गेलो आणि सर्वात मोठी घंटा वाजवण्याचा आनंद घेत विपश्यना कक्षाकडे निघालो. जिना चढून वर आल्यावर दोन हत्ती पाहण्यास मिळतात. मग नजरेस पडते ते भव्य असे विपश्यन कक्ष आणि त्याचा सर्वात उंच असा कळस. या कळसाच्या अंतिम टोकावर काही घुमट बसवण्यात आले असून ते हवेच्या लहरी त्याला लागून त्यातून मंत्रमुग्ध असा ध्वनी निर्माण होतो. हे ध्वनी आपल्याला संपूर्ण परिसरात शांतता ठेवल्यास कानी पडतील. कक्षेच्या भिंतीवर बोधपूर्ण श्लोक वाचण्यास मिळतात. डाव्या बाजूने पुढे गेले असता धम्मचक्र प्रवर्तन व फुलांनी भरली रंगभूमी आणि त्याच फुलांनी भरलेल्या बागेत अशोक स्तंभ आणि त्याच्याच बाजूला सत्यनारायण गोयंका व त्यांच्या पत्नी इलायची देवी गोयंका यांचे पुतळे पाहण्यास मिळतात. सत्यनारायण गोयंका हे विपश्यना ध्यान पद्धतीचे जागतिक कीर्तीचे बर्मी भारतीय आचार्य होते. त्यांनी मुंबईत पहिले विपश्यना शिबिर एका धर्मशाळेत भरवले. त्यांनी महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे इसवी सन एकोणीसशे शहात्तर साली विपश्यना विश्वविद्यापीठाची स्थापना केली. मुख्य विपश्यना कक्षेत प्रवेश व मेडिटेशन करण्यासाठी दहा दिवसाचे शिबिर पूर्ण करावे लागते. जर आपल्याला हा कक्ष पाहायचा असेल तर सात नंबरच्या दरवाजातून प्रवेश करून आठ नंबर दरवाजातून बाहेर येता येते. आता जाणून घेऊया पॅगोडाबद्दलची थोडक्यात माहिती. विश्व विपश्यना पॅगोडा याला ग्लोबल विपश्यना पॅगोडा असेही म्हणतात. हा मुंबईतील गोराई इथे उभारण्यात आलेला जगातील सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा आहे. ध्यानकक्ष पॅगोडा असून त्याची उंची वास्तुशास्त्रीय तीनशे पंचवीस फूट इतकी आहे.
बुद्धांच्या स्मृतिचिन्हाची जपवणूक करण्यासाठी दोन हजार वर्षात प्रथमच हा पॅगोडा बांधण्यास सुरुवात झाली. दोन हजार आठला या पॅगोडाचे काम पूर्ण होऊन आठ फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या हस्ते पॅगोडाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच विपश्यना ध्यानधारणेची ओळख व्हावी म्हणून याची निर्मिती केली. दर दिवशी या पॅगोडाला एक पूर्णांक पाच ते दोन हजार पर्यटक भेट देत असतात. तर डॉक्टर आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दरम्यानच्या काही दिवसात ही पर्यटक संख्या पाच हजाराच्या वर असते. जून दोन हजार तेरामध्ये निवडण्यात आलेल्या महाराष्ट्रातील सात आश्चर्यांपैकी विश्व विपश्यना पॅगोडा हे महाराष्ट्रातील प्रमुख आश्चर्य ठरले आहे. एकाच वेळी आठ ते दहा हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. पॅगोडाच्या कळसाची उंची एकोणतीस मीटर असून ते भूकंपरोधक आहे. पॅगोडामध्ये असलेल्या गौतम बुद्धांच्या स्मृतिचिन्हातून परावर्तित होणाऱ्या तरंगलहरी विपश्यना करणाऱ्या साधकांना त्यांच्या ध्यानधारणेत सहाय्य करतात आणि मनशांतीच्या शोधात असणाऱ्या साधकांना आध्यात्मिक आनंद देतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कॉमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.